29 मे शेतकऱ्यांसाठी सकाळच्या बातम्या. पुणे. महाराष्ट्रात मान्सून दमदार बरसणार. देशभरात सरासरीपेक्षा अधिक पावसाचा सुधारित अंदाज. जूनमध्येही सर्वसाधारण पाऊस. कोल्हापूर. निर्बंध तोडत साखरेची बांगलादेशात तस्करी. मेघालय बनले केंद्रबिंदू. सिंधुदुर्ग नगरी. कॉनिनच्या आंब्याचा दर स्थिर ठेवा, सिंधुदुर्ग जिल्ह्यातील शेतकऱ्यांची मागणी. रेमलचा बांगलादेशसह पश्चिम बंगाललाही फटका. किनारी भागात 7 जणांचा मृत्यू. वादळामुळे शेकडो घराचे नुकसान. जळगाव. कापूस बियाणांबाबत ढिसाळ नियोजन. बियाणेच नव्हे तर कृषी विभागाने 16 मे पासून विक्रीस परवानगी दिली कशी? पुणे. यवतमाळ उच्चांकी 46 अंशावर. विदर्भात उष्ण लाटेचा इशारा. राजस्थानच्या फलोदी येथे 49.8 अंश. सहकार आयुक्तपदी दीपक तावरे. पुणे. हळद, आले लागवड सुधारित तंत्राबाबत रविवारी कार्यशाळा. मान्सून केरळमध्ये 4 दिवसात येणार. नगर. शेती शाश्वत होण्यासाठी त्यात यांत्रिकीकरण गरजेचे, डॉ. पाटील. सातारा. कोयनातून अतिरिक्त 500 क्युसेक्स विसर्ग बंद. नगर. अकोला तालुक्याच्या हक्काच्या पाण्यावर गदा येणार नाही, आंदोलकांना प्रशासनाचे आश्वासन. नगर. आनंद ऋषीची हॉस्पिटलमध्ये मोफत हृदयरोग तपासणी. नगर. जिल्हा परिषद कर्मचारी सोसायटीला 8 कोटींचा नफा. जळगाव. खानदेशात वादळात केळीसह अन्य पिकांची मोठी हानी. नुकसान पातळी वाढतीच. सुमारे 2100 हेक्टर केळीला फटका. शेगाव, जिल्हा बुलढाणा. श्रींच्या पालखीची पंढरीकडे 13 जून रोजी प्रस्थान. सिंधुदुर्ग नगरी. सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या अनेक भागात जोरदार पाऊस.
पुणे. दहावीचा निकाल 95.81%. सावली देणारी झाडे गेली कुठे? सेंद्रिय शेतीसह जमिनीची वाढवली सुपीकता. कडाड येथील गोविंद देशमुख यांचे प्रयोग.